कालपासून सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होत असून यामध्ये महायुतीचे दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवळ हे दिंडोरी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या सोबतचा फोटो आणि त्यामुळे विविध चर्चेंना उधाण आलंय की नरहरी झिरवळ हे महाविकास आघाडीमध्ये दाखल झाले, परंतु सत्यता काय आहे हे Nashik Mazha News चॅनलचे संपादक देविदास मोरे यांनी दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांच्याशी संपर्क साधून याबाबतची माहिती जाणून घेतली आहे. पाहूयात.
हॅलो.
हा, झिरवळ साहेबांशी बोलणं होतंय?
हो हो बोलतोय.
हा नमस्कार, Nashik Mazha News मधून बोलतो.
हा.
कालपासून एक सोशल मीडियावरती एक तो फोटो व्हायरल होतोय तुमचा की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये दाखल झालेत, तर त्या विषयावरती आम्हाला तुमची प्रतिक्रिया पाहिजे होती साहेब.
हं. बर बर बर.
तर काय तुम्ही महाविकास आघाडीमध्ये दाखल झाले असे बऱ्याच न्यूज चॅनलवरती आहे, वृत्तवाहिनीवरती आहे, तर काय याची सत्यता आहे?
त्याच्यानंतर मी माझा खुलासाही केलाय, पण तरी मी सांगतो का एक दहा बारा दिवसापूर्वी तिसगाव, आमचं दिंडोरीतलंच खेडगाव तिसगाव,
हो. हं. हं. अच्छा.
तिथं एक हनुमान मंदिर त्या लोकांनी नवं बांधण्याचा त्यांचा प्रयोजन आहे, ते खोललं.
हं.
आणि काल म्हणजे दहा बारा दिवसापूर्वीच माझ्याकडे येऊन सगळे प्रमुख येऊन आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलं का अक्षतृतीया आहे त्या दिवशी, तर आम्हाला पूजा करायची आहे, तर तुम्ही प्रसादाचा लाभ घ्यायला यावा म्हणून मी गेलो.
हं. हं.
पण गेलो तर तिथं अगोदर त्या सभा चालू होती, महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं भगरे सरांचं भाषणच चालू होतं. मग मी मंडपाच्या बाहेरच थांबलो, त्यांचं भाषण संपलं आणि मी गेलो. गेल्यावर आता तिथं ते पूजाच्या निमित्तानं मग अजून थांबावा असं त्यांच्या डोक्यात असेल नसेल मला माहित नाही, पण मी आलो म्हणून मग मला खुर्ची दिली.
हं.
खुर्ची दिली तर जे शेजारी माझ्या बसले होते बागुल सर म्हणून, मी ज्या दिशेला पाहतो त्याच्या विरुद्ध दिशेला फोटोत मी दिस पाहतो ना पूर्वेला,
अच्छा. हं, हं. हं.
शेजारी ते बागुल सर बसले होते, ते केव्हा उठून आणि भगरे सरांना बसवलं मलाच माहित नाही. म्हणजे अगदी दोन तीन मिनिटाचीच ही सगळी उलाढाल आहे. आणि त्याच्यात लगेच कोणी फोटो काढून घेतला, त्यांचे ते निघून गेले आणि मी पूजेला थांबलो.
हं.
काल दुपारपर्यंत मी त्या तिसगावमध्येच होतो. आता गावातला म्हणजे तालुक्यातला माणूस, एका ग्रुपमध्ये आम्ही राहिलो बऱ्याच दिवस कायमस्वरूपी, आणि माणूस माणसाला भेटला म्हणजे लगेच तो युतीत महायुतीतून महाविकास आघाडीत गेला.
हं, हं.
असंही जर होणार असेल तर मग तर इलेक्शन करायची ठरली तर असं करून कसं होणार?
ते पण ते
सकाळी आता पहिल्या रात्रीला मी भारतीताई बरोबर होतो,
हां, हां.
रात्री साडे अकरा पर्यंत आणि माझ्याच मतदारसंघात दौरा होता.
अच्छा.
मी रात्री तर असं माझ्यावर काय कला होईल कमी महाविकास आघाडी बरोबर जाईल. आणि शिवाय मी काय काय बाबा पहिल्यांदाच कुठंतरी या क्षेत्रात उतरलोय असंही काही नाही. मी इतरांवर इतरांना मार्गदर्शन करतो, तर मला मार्गदर्शन करण्यासाठी असं कोणी माझ्यावर आरोप करावेत हे त्यांच्या आत्मीय त्यांच्या बुद्धीला ज्याच्या पटत असेल त्याचं मी अभिनंदन करेल, पण त्याने मला अजूनही ओळखावं किंवा माझा मागची पार्श्वभूमी पाहावी.
हम्म, हम्म. अच्छा. हं. म्हणजे थोडक्यात तुम्ही महाविकास आघाडीमध्ये दाखल नसून महायुतीमध्येच आहे आणि भारतीताई पवार यांचाच तुम्ही प्रचार करत आहात आणि त्यांच्याच तुम्ही सहभागी आहात.
मीच नाही हो, माझी सगळी जी यंत्रणा आहे, महाराजांनी ज्यांनी एवढा विश्वासानं जिथं पाठवलंय किंवा मी जो निर्णय घेतलाय त्याचं स्वागत लोकांनी केलंय, त्या लोकांना लगेचच्या लगेच एका चार तासात आठ तासात मी कसा फसवेल?
अच्छा. हं.
मी भारतीताईंबरोबरच महायुती बरोबरच आहे, राहील, अगदी मी उमेदवार म्हणून काम करेल.
ठीक, धन्यवाद. तुम्ही तुमची प्रतिक्रिया आमच्या Nashik Mazha News चॅनलला दिल्याबद्दल.